नमस्कार मित्रांनो, आपल्या ग्रामपंचायतला राज्य शासन व केंद्र शासन अंतर्गत निधी दिला जातो, तर त्याचा उपयोग कशा प्रकारे होतो आणि ते कोणकोणत्या कामासाठी वापरला जातो त्याचे हिशोब आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti4u या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला ई ग्राम स्वराज जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर येऊ शकता. तर मित्रांनो, ही वेबसाईट ओपन झाल्यावर तुम्हाला स्क्रोल डाऊन करायचं आहे. स्क्रोल करून खाली अकाउंटिंग हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर पुढं 3 नंबरचा option accounting entity wise report हा ऑप्शन दिला आहे, त्याच्या साईडला प्लस चिन्ह दिलं आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर पुढं कॅशबुक रिपोर्ट हा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, पुढं तुम्हाला आणखी माहिती भरावी लागणार आहे. तर इथं मंथ वाईज बघणार आहोत, त्याच्यामुळे इथं मंथ वाईज इथं डेट आपण प्रत्येक दिनांकाची पाहू शकत नाही, त्याच्यामुळे इथं आपण महिन्यानुसार बघणार म्हणून महिना. त्याच्यानंतर इथं वार्षिक फायनान्शियल इयर सिलेक्ट करायचं आहे, तर इथं आपण 2024-25 सिलेक्ट करणार आहोत. त्याच्यानंतर स्टेट आपला महाराष्ट्र इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अकाउंटिंग एंटिटी इथं तुम्हाला विलेज पंचायत हा ऑप्शन निवडायचा आहे. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्टमध्ये तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा इथं तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ब्लॉक, तुमचा तालुका कोणता आहे तो सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर विलेज, विलेजमध्ये तुमचा गाव जे असेल ते गाव इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मंथ, म्हणजे तुम्ही कोणत्या महिन्याचा हिशोब बघणार आहोत तो महिना इथं सिलेक्ट करायचा. तर आपण इथं बघणार आहे ऑगस्ट महिना, तर इथं आपण ऑगस्ट महिन्यावर क्लिक करून घेऊया. त्याच्यानंतर खाली मित्रांनो बघा, इथं कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा इथं टाकायचा आहे. तर आपण इथं पटकन हा कॅप्चा टाकून घेऊयात. कॅप्चा टाकून झाल्यावर गेट रिपोर्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, इथं कॅप्चा चुकल्यामुळे पुन्हा you have enter wrong captcha, आपण कॅप्चा चुकीचा टाकला तर इथं हा असा SMS show होईल. तर इथं मित्रांनो पुन्हा कॅप्चा टाकायचा आहे. त्याच्यानंतर पुन्हा गेट रिपोर्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक PDF download झालेली दिसणार आहे, ती आपोआप तुमच्या मोबाईलमध्ये ओपन होईल.
तर मित्रांनो, इथं PDF कशी दिसते ते आपण इथं बघूयात. तर मित्रांनो, इथं PDFमध्ये कॅशबुक ऑफ विलेज पंचायत, जे तुमचं गाव असेल ते गाव, गावाचं नाव असेल, त्याच्यानंतर कोणता महिना आहे ते पुढे दिलेलं असेल आणि वर्ष. त्याच्यानंतर मित्रांनो, इथं या PDFमध्ये दोन भाग असतात, रिसिप्ट आणि पेमेंट. रिसिप्ट म्हणजे तुमच्या ग्रामपंचायतीला जेवढाही निधी प्राप्त होतो तिथं रिसिप्टमध्ये दाखवलेला असतो आणि पेमेंटमध्ये तुमची ग्रामपंचायत कोणत्या कामासाठी किती निधी त्या कामाकरिता दिला गेलेला आहे तिथं तुम्हाला पेमेंट या बॉक्समध्ये दिसणार आहेत. त्याच्यानंतर इथं तुम्ही बघू शकतात की ओपनिंग बॅलन्समध्ये किती दिलेला आहेत आणि पेमेंटच्या क्लोजिंग बॅलन्ससुद्धा इथं दिलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावातील कोणत्या कामासाठी किती निधी वापरला गेला ते तुम्ही तुमच्या मोबाईलवर बघू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून ते सुद्धा स्वतःच्या मोबाईलमधील गावातील विकास कामे बघू शकतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.